नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क प्रेक्षक हो, सर्वांना माहीतच आहे, दहा दिवसांच्या आगमनानंतर आज श्री बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. एकूणच काय, अनंत चतुर्दशीचा हा अनंत सोहळा आणि याच अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका नाडोली येथील नेहरू युवा मंडळ नाडोली यांनी साकारलेला हा सकल हिंदू समाजाच्या वतीने धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा देखावा.
जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर
ना कुठला डीजे, ना कुठला गोंधळ, ना कुठला दंगा, फक्त शिस्त, ना कोणती फटाकेबाजी, ना ध्वनीचं प्रदूषण, ना हवेचं प्रदूषण, ना आवाजाचं प्रदूषण, ना कोणताही नाच. इथं आपल्याला पाहायला मिळाला फक्त स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची धर्मनिष्ठा. आणि आपल्या सतर्क इंडियाचे सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी सागर पवार यांनी घेतलेला आहे त्याचा ग्राउंड रिपोर्ट. पाहूया या देखाव्याचं दृश्य.
हमेशा यही शिकायत.
आणि यावेळी विविध भूमिकांचं साकारीकरण केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज गणेश पवार, महाराणी सईबाई भाग्यश्री पवार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज दशरथ पवार, कवी कलश अमोल पवार, औरंगजेब प्रीतम पवार आणि समस्त मावळे मनोज जाधव, काशीनाथ पवार, शुभम पवार, प्रणव जाधव, मुघल शिपाई अर्जुन लोहार, संदीप पवार, रवींद्र लोहार, ओंकार खोत, हर्षद पवार. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी सागर पवारसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, नाडोली, पाटण.